हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर परत आली मी नवीन व्हिडिओ घेऊन. तर डेली व्लॉग आज ॲक्च्युली बनवायचा होता, पण काही कारणामुळे तो जमला नाही. तर म्हटलं चला असंच कसं तरी व्हिडिओ बनवू. तर गोष्ट आहे एक रिअल, माझ्याकडे भरपूर रिअल गोष्टी आहेत, कारण मी ऑब्झर्व करते आणि ऑब्झर्वेशनमध्ये माझं थोडंसं असतं. आधीपासून मला ऑब्झर्व करायची सवय आहे आणि कुठेतरी ते क्लिक होतं की हे छान आहे. तर असंच काल परवा बाहेर गॅलरीत उभे होते, बाळाला जेवण भरवत होते मी. तर म्हणजे मी रोज तसं गॅलरीत उभं राहूनच तिला जेवण भरवते, स्क्रीन वगैरे न दाखवता, तिथे ती व्यवस्थित खाते. तर गेस what, एकदम असं छान गाणे बिणे, असं गाण्याचा भोंगा असं एक करत एक अशी स्कूटी आली लुना तिकडनं. पाहते तर कोण, तर तो एक होता भंगारवाला. भंगारवाला होता आणि रिअली सांगते मी आत्तापर्यंत एवढा स्टँडर्ड, एवढा फॅशनेबल आणि एवढा हॅप्पी भंगारवाला नाही बघितला. त्याच्याकडे मस्त असा निळा गॉगल वगैरे होता, जो की भंगारमधलाच असेल. निळा गॉगल, फ्रेंच दाढी, छान त्याचे कलर केलेले केस आणि छान टाप टीप. मी असा भंगारवाला आत्तापर्यंत बघितलेला नाही आहे. तर छान असे कपडे, शर्टन बेटीन आणि एकदम भंगार गाडी त्याची आणि मागे भंगार लटकलेलं. खरं तर मला या गोष्टीचं त्याचं खरंच कौतुक वाटलं, एवढं कौतुक वाटलं, एवढं कौतुक वाटलं की अरे यार, एवढं स्वच्छंदी कोणी कसं काय असू शकतो. आणि तुम्हाला फॅशन करायला, आनंदी राहायला किंवा जे काही तुमच्या मनासारख्या गोष्टी करायला पैसा लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये जेव्हा आतून कॉन्फिडंट कॉन्फिडन्स असतो तरच या गोष्टी शक्य होतात असं मला वाटतं. तर एक दिवस झाला, मी त्याला फक्त बघितलं, जाऊन दिलं, जाऊन दिले म्हणजे ठीक आहे, let it go. दुसऱ्या दिवशी परत तो दिसला मला. आदल्या दिवशी त्याचा निळ्या कलरचा गॉगल होता, दुसऱ्या दिवशी ब्लॅक कलरचा होता. सेम आउटफिट, सगळं काही सेम, मागे कच्चं कच्चं भंगार भरलेलं आणि तो मस्त त्याच्या धुंदीत गाणे लावत, गाणे लावलेले होते त्याने छान बॉलिवूड हिंदी जुने सॉन्ग, आणि तो मस्त त्याच्यात एटीत जात होता. मग मी एक दोन दिवस त्याला असं ऑब्झर्व केलं आणि मी घरात आल्यावर माझ्या सासूबाईंना विचारलं, म्हटलं अहो तो भंगारवाला आहे म्हटलं मम्मी, आणि तो इतका भारी राहतो, इतका छान, इतकी मस्त, तो इतका हॅप्पी असतो ना, म्हटलं त्याचं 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 करत असतो तो. तर या सगळ्या गोष्टीतून मला एक गोष्ट अशी निष्पन्न झाली की बाबा तुम्हाला फक्त कॉन्फिडन्स पाहिजे. तुमच्यामध्ये जर कॉन्फिडन्स असेल ना तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही किंवा तुम्ही एकदम छोट्या छोट्या गोष्टीतही खूप खूप मोठा आनंद घेऊ शकता असं मला वाटतं. काय लागतं हो जगण्याला? काही नाही लागत. नाहीतर उगाच माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, ते नाही आहे. आज त्याने आज तसं पाहायला गेलं तर आपला दृष्टिकोन असा असतो. मग याचा अर्थ असा नाही प्रत्येकाचं काम जो चोखपणे पार पाडेल किंवा करत असतो त्याला कधीच कमी लेखलं नाही पाहिजे. मला खरंच त्या माणसाचं खूप कौतुक वाटलं आणि मला त्याला पाहायला आवडतं नेहमी तो आला की, म्हणजे त्याला पाहिल्यावर असं आपल्याकडे काय काय कमी आहे, तरी आपल्या कंप्लेंट्स किती आहेत. आज तो भंगार विकतोय, म्हणजे थोडा थोडका काय असेल तो पैसा जमवत असेल तो, पण त्याची जे सवयी आहेत, त्याचा जो स्वच्छंदीपणा आहे तो मला खरंच खूप भावला. सगळं असूनही आपण प्रत्येक गोष्टींची कंप्लेंट करत असतो किंवा स्वतःविषयी वैयक्तिक राहणं म्हणा किंवा self care, self self routine किंवा काही असेल जे आपण पाळत नाही. त्याने किती टापटीपणा होता, भलेही तो भंगार विकू देत, पण त्याच्या वागण्या बोलण्यात किंवा त्याच्या राहण्यात जो टापटीपणा होता तो खरंच वाखाणण्याजोगा होता. तर अशा प्रकारे मी माझं हे मला जे वाटलं त्याला पाहून किंवा मी जे ऑब्झर्व केलं ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि खरंच स्वच्छंदी राहण्याला काही मर्यादाच नाही आहे. तुम्ही कोणत्या प्रोफेशनमध्ये आहात याला काहीच म्हणजे हां तर टू बी कंटिन्यूड. त्या व्हिडिओमध्ये माझं थोडंसं बोलायचं राहून गेलं होतं, तर मी या व्हिडिओमध्ये ते कंटिन्यू करते. तर हां, तर मला म्हणायचं असं होतं की या सगळ्या गोष्टींसाठी मला तरी असं वाटतं की कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे आणि कॉन्फिडन्स इनबिल्ट असतो कधीतरी, मला असं वाटतं माझ्या अनुभवाने, की तुम्ही तो पाटी पेन्सिल घेऊन नाही शिकवू शकत किंवा तो प्रॅक्टिसने होतो असं मला तरी नाही वाटत. कॉन्फिडन्स हा काही लोकांमध्ये जन्मतः असतो, म्हणजे इनबिल्ट असतो तो. तर तसा तो कॉन्फिडन्स मला त्याच्यामध्ये पाहायला मिळाला. आणि जो स्वच्छंदी जगण्याचा जो अधिकार आहे तो प्रत्येकाला आहे. मला त्याच्या प्रोफेशनवर काही बोलायचं नाही आहे. प्रोफेशन आहे त्याचं निवडलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्या प्रोफेशनमध्ये तो किती खुश आहे. एखादा आय टीमध्ये खूप मोठ्या पोझिशनला आहे किंवा भरपूर गोष्टी, कोणी कोणत्या क्षेत्रात खूप मोठ्या पोझिशनला आहे, पण तो नाराज आहे किंवा त्याला तो हॅपी नाही आहे तिथे, काय उपयोग त्याच्या पोझिशनचा किंवा त्याच्या त्या डेझिग्नेशनचा.
तर हे पाहून मला ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे लोक आनंद घेतात त्यांचं खरंच फार कौतुक वाटतं. आणि या व्हिडिओमध्ये मला सगळं फक्त तेवढंच सांगायचं होतं. हा लाईव्ह इन्सिडेंट होता किंवा बेस्ड ऑन ट्रू स्टोरी. तर मला असं वाटतं की याच्यावर बोलायला पाहिजे होतं, तर मी बोलले. तसा माझा व्हिडिओजचे सगळे विषय माझे डेली व्लॉग्सचे आहेत. अजून मी डेली व्लॉग्स मिनी तर आहे टाकलेले आहेत, पण लाँग असे काही विशेष टाकलेले नाही आहेत. तर हा विषय मला असं वाटलं होतं की बोलावं, कारण हा एवढ्यातलाच आहे. तर माझ्या डोक्यात ती सतत गोष्ट येत होती, तर मी म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी, जेणेकरून नाही काही कसं वाटतं ना आपण की बाबा ही सांगितल्यावर काहीतरी एक दोन लोकांमध्ये तरी फरक पडला किंवा त्यांना वाटलं की आपण का नाही करू शकत किंवा आपण का नाही असं काहीतरी हॅप्पी राहू शकत. तर म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न. तर तुम्हाला कसं वाटली ही स्टोरी हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच आपण नवीन नवीन विषयावर परत परत भेटू. छान छान विषय मी तुमच्यासोबत घेऊन येईल आणि असं छान छान गप्पा मारू. आणि पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज पुरतं एवढंच. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, सगळ्यांची काळजी घ्या. Bye bye bye.